विषय असा झाला रस्त्याच आमदार रस्त्याचं चा काम चालू आहे तर रस्त्याचं चा काम चालू असताना तिथं दगड टाकायचं चा काम चालू होतं तर वडील तिथं रस्त्यावरती बांधावरती उभे होते बांधव उभे असताना लबडी कंपनी यांचा मुलगा सायकलवर चालला होता आणि पुढे ट्रॅक्टर खाली होता असताना तो त्या वडिलांच्या छातीला धक्का लागून पुढे गेला निघून तर वडील एवढेच बोलले पुढे ट्रॅक्टर खाली होऊ राहिला तू काभार पुढे चालला तर तो बोलला म्हण मला टाइम झाला म्हणे तर प एवढं बोलल्यानंतर तो त्यांच्या आई वडिलांक निघून गेला आणि परत ते चार वाजता आले वडिलांना विचारपूस करायला लागली म्हणे तू माजला का म्हणा जास्त झाला का जो चो पोलीस पाटील असल्यामुळे तुलाही माजला का म्हणे झाल्यानंतर मग मी मध्ये गेलो म्हणलं मला मा मी तिथे गेलो मला बोलला का वा... तू जो मुलगा पोलीस पाटील अस ना तुलाही माझला म्हणे आणि मला बोलला का म्हणे तू पोलीस तर तिकडेच जाय म्हणे आणि मग मला पण माझ्यावरती मारहाण केली पोलीस के पाठलीत म्हणत पोलीस पाठल्याचा काही संबंध नाही म्हणे आणि तू इथून निघ म्हणत तर मला मारहाण केली आणि मला बोलला का जातीवादीवरून कोळी को कोळपट ते कोळपट राहतील म्हणे तू काचा पोलीस पाटील असं बोलला मला आणि वडिलांना पण मारहाण केली माझ्या मंडळीला पण मारहाण केली आईला पण मारहाण केली आणि आईला आईची गळतली मंगळसूत्र पण ते पोत चोरीला गेली त्याच्यामध्ये मारहाण झाल्यामुळे ओढतानी आणि भाऊ भावाला पण मारहाण केलं त्यांच्या हात पण फ्रॅक्चर झालेला आहे नाही सर पोलीस वगैरे काही आले नाही ते फार मारहाण तर डायरेक्ट इथं सिव्हिललाच आले नाही सर जिथं त्याच्यानंतर त्यांना कळवलं म्हणजे जेव्हा मारहाण झाली तेव्हा मी बेशुद्ध होऊन गेलो मला काही समजलं नाही मग ओढल्यान त्यांनी सांगितलं मला उचलून नेलं पोलीस स्टेशनला याला मग तिथून त्यांनी पोलीस स्टेशनला सांगितलं त्याच्यानंतर मला काहीच बेशुद्ध होत त्या मला काही समजलंच नाही काय मागणी आता काय सर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजेत आम्हाला पोळपट वगैरे असं बोलता म्हण तुम्ही काशाच पोलीस पाटील म्हणे यांच्या अडर सुट्टी दाखलच झाला पाहिजे